हाय युट्यूब फॅमिली, मी आज काय आणलंय नवीन वस्तू तुम्हाला दाखवते मी. मी आज आणलंय बघा पिकोफॉलची मशीन. हे बघा, इथं पूजा करायची आधी याची ह्याची मला पण म्हणलं आधी व्हिडिओ शूट करावा आणि मग पूजा करावा. तर ही राजेश कंपनीची मशीन आहे. आता फ्रंट कॅमेरा असल्यामुळं उलटं नाव दिसतंय तुम्हाला. राजेश कंपनीची आहे. तर मला काही समजत नव्हतं कुठली कंपनीची चांगली, पण ती मशीनवाले काका म्हणले हीच कंपनी चांगली, म्हणून मग मी हीच कंपनीची घेतली. पण मी आता अजून काय मला एवढं जमत नाही आहे मशीन चालवायला, पण हळूहळू शिकेल मी. आणि आता मी तुम्हाला पूजा करून दाखवते. माझी खूप दिवसापासून इच्छा होती की मला पिकोफॉलची मशीन घ्यायची घ्यायची म्हणून. 3 वर्ष झालं घ्यायची घ्यायची चाललं होतं, पण काही घेणंच होत नव्हतं. मग फायनली आज मी आणलीच. त्या दिवशी बघून आले होते मी, पण प्राईस खूप सांगत होते म्हणून मी परत माघारी आले. पण सगळीकडं प्राईस तीच होती, म्हणून मग म्हणलं त्याच दुकानात जाऊन घ्यावा. पण चांगली असं आहे का राजस कंपनीची मशीन, तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये. साधी सिंपलच पूजा केली, कारण की फुलं वगैरे काय नव्हती म्हणून. हे पहा, साधी सिंपलच आहे पूजा. तर कशी वाटते सांगा मला. माझा खालचा पाटा आधीचा जुना होता, नॉर्मल मशीन, साधी साधी मशीन असती ना तशीच नॉर्मल मशीनचा आधी जुना हा पाटा होता. म्हणून म्हणलं आता ह्याचं सिंगलच गट्टू घ्यायचा, कारण की दोन्ही घ्यायचं म्हणल्यावर खूप महाग महाग जात होतं ना, म्हणून वरचाच नुसतं डोकं आणलं मी. तर कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. Bye bye.